आमदार शिवाजी पाटील यांचं औक्षण करता महिलाचं औक्षण करताना गुलाल पडल्यानं आगीचा आगीच्या भडक्यामध्ये आमदाराचं औक्षण करताना आगीचा भडका उडालेला आहे आणि औक्षण करताना ही घटना घडलेली आहे से नूतन आमदार शिवाजी पाटील यांचं औक्षण करत असताना हा भडका उडालेला आहे चंदगड तालुक्यातील महागाव इथं शिवाजी पाटील यांचं काही महिला औक्षण करत होत्या आणि त्यावरून मोठ्या प्रमाणात गुलाल पडल्यानं हा आगीचा भडका उडालाय महिला औक्षण करत असताना जेसीबीनं शिवाजी पाटील यांच्या अंगावर टाकण्यात आलेला जो गुलाल आहे त्याच्यातून हा आगीचा भडका उडाला आगीच्या भडक्यात काही महिला आणि आमदार शिवाजी पाटील जखमी झाल्याची प्राथमिक माहिती जी आहे ती समोर आगीच्या भडक्यात नूतन आमदार शिवाजी पाटील थोडक्यात बचावले असल्याचं देखील